मित्रांनो, दोडामार्ग बाजारपेठेत दोडामार्ग गोवा रोडवर असा बॉम्बे सिलेक्शन. तर गणपती बाप्पाच्या आगमनासाठी काहीच दिवस शिल्लक राहिले आणि डेकोरेशनचे पडदे घेण्यासाठी मी यांच्याकडे येलोय. पडद्यांचे वेगवेगळे प्रकार यांच्याकडे अवेलेबल होते. गणपती मागे लावायचे पडदे, तैवान म्हणजे सिलिंगला लावायचे पडदे, प्लेन पडदे, प्रिंटेड पडदे, झालर, लग्न समारंभ कार्यक्रमांसाठी लागणारे पडदे, गणपती डेकोरेशनसाठी लागणारे सर्व पडदे यांच्याकडे उपलब्ध असत. पडद्यांसोबतच साड्यांचं पण यांच्याकडे मोठा कलेक्शन असा. त्यात सहावारी, नऊवारी, काटाची साडी, शालू यामध्ये कॉटन, सिल्क, पॉलिस्टर सगळ्या प्रकारात उपलब्ध असत. 150 रुपयापासून साड्या सुरू असत. तर मित्रांनो, गणेशोत्सव शुभ समारंभासाठी लागणारे डेकोरेटिव्ह पडदे तसेच लग्न समारंभासाठी लागणाऱ्या साड्यांसाठी आजच भेट द्या किंवा संपर्क साधा. बॉम्बे सिलेक्शन, दोडामार्ग. धन्यवाद.